नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राला माहिती नसलेलं प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं रहस्य गुपित आज आपण जाणून घेणार आहोत. ते गुपित किंवा त्या रहस्याच्याच मुळाशी बीड जिल्ह्यामध्ये जो लक्ष्मण हाके सरांना प्रचंड मोठा जनाधार मिळतोय त्याच्या मुळाशी हेच रहस्य आहे. म्हणून ते प्रत्येकानं माहिती करून घ्यावं असंच ते रहस्य आहे. लक्ष्मण हाके सर सध्या बीड जिल्ह्याच्या वड्यावगळीनं फार त्यांनी धुमाकूळ घातलाय, कारण त्यांना प्रचंड मोठा जनाधार मिळायला लागलाय. आणि त्यातूनच ते बोलताना म्हणाले की मराठा समाजाने आता 11 मुली तयार ठेवाव्यात, कारण आमच्याकडे 11 क्वालिफाईड मुलं आहेत. हो असतील, कारण आधी केले आणि मग सांगितले असा हा महात्मा लक्ष्मण हाके आहे. कारण 350 जातीच्या वर्गाला तो एक जात म्हणतोय आणि खरंय, का नाही म्हणावं, ओबीसीच्या वर्गात जर ते असतील तर त्या वर्गाला एक जातच म्हणावी. आणि ते म्हणतायत की आता जर मराठे क्षत्रिय राहिले नाही, मराठे 96 कोळी राहिले नाही, मराठे मराठे राहिले नाहीत, तर ते आता ओबीसी झाले आहेत, तर त्यांनी आमच्या मुलांना मुली द्याव्यात. हो बरोबर आहे, लक्ष्मण हाके सरांचा हा आदर्श आहे, कारण ते 350 पेक्षा जास्त जातीच्या समूहाच्या मिलनातून जन्माला आलेलं राजकीय अपत्य म्हणजे हे लक्ष्मण हाके सर आहेत. मग त्यांचा आदर्श या मराठा समाजाने घ्यायचा का न घ्यायचा? त्यांनी बोलले की मराठा समाजाने मुली द्यायला पाहिजे, द्यायच्या का न द्यायच्या हे तुमच्या हातामध्ये ना राजांनो. पण म्हणून तुम्ही लक्ष्मण हाके सरांना कुठं मारण्याची भाषा करणार, कुठं कुणी त्यांच्या आया बहिणीवर बोलणार, नका बोलू. कारण हे 350 जातीच्या समूहातला मुसलमान बागवान जो आहे, जरी 350 जाती त्या पुच्यावर असतील पण त्यातला प्रमुख बागवान मुसलमान यांना हे बाप समजतात नव्हे ते, कारण त्यांचे रोटी बेटी व्यवहार ते करतात. आणि असा आदर्श त्यांनी जर घालून दिला असेल तर तुम्हाला नुसतं ऐकायला हे तुमच्या जिव्हारी लागण्याचं कारण काय? कारण त्यांनी आता यापुढे त्यांच्या मुलीची लग्न सुद्धा ते बागवान ओबीसी बागवानांशी करणार आहे.
त्यांच्या बहिणींची लग्न सुद्धा ती तशाच पद्धतीने लावणार आहेत. म्हणून मराठा समाजाने एवढं जिव्हारी लागून घ्यायचं, त्यांनी 11 मुली मागितल्या आणि तुम्ही दिल्या असं तर काही होणार नाही. म्हणून कुठेही या व्यक्तिमत्वाला, कारण ती तशी, कारण ते धनगर धनगर राहिले नाहीत, कारण मराठा आणि धनगर वाद हा कधी असूच शकत नाही, कारण ते एकमेकांच्या विरोधात बीड जिल्ह्यामध्ये तरी कुठंच उभे टाकत नाहीत. कारण आपण बोलतोय तो व्यक्ती लक्ष्मण हाकेंच्या संदर्भात, जात म्हणून त्याचा संदर्भ जोडता कामा नये. भलेही ते जोडत असतील, तुम्ही जोडू नका. आणि त्यांना बीड जिल्ह्यामध्येच गल्लीबोळामध्ये जो प्रचंड मोठा जनाधार सापडायला लागला, त्याचं कारण काय? त्याच्या मुळाशी हेच आहे. कारण पंकजा मुंडे पडल्या, त्या निवडणूक कशा हरल्या? कारण हे गल्लीबोळामध्ये फिरले प्रचारासाठी, यांनी जंगजंग पछाडलं, पण दुःखी झालेला जेवढा समाज होता तो आता सध्या या लक्ष्मण हाकेंच्या मागं उभा राहिलाय. आणि त्या लक्ष्मण हाकेंना असं वाटतंय की आता एक हाती ओबीसी नेतृत्व माझ्याकडे आलंय आणि त्यामुळं मी आता पाहिजे त्याला शिव्या देऊ शकतो, पाहिजे त्याला दांडक्याची भाषा करू शकतो, पाहिजे त्याच्यावर दंड थोपटू शकतो, असं त्यांना वाटायला लागलंय. पण कृपा करून लक्ष्मण हाकेजी, तुम्ही धनगर समाजाचे होऊ शकला नाही, तुम्ही ओबीसी समाजाचे काय होणार हो? आणि यातनं तुम्ही फक्त जे दुःखी झालेला समाज होता बीड जिल्ह्यामधला, त्यांच्या कुठंतरी दुःखावर हलकीशी फुंकर घालताय, पण भविष्यामध्ये त्यांच्याच वाटेमध्ये राजकीय वाटेत काटे पेरून ठेवताय, याचंही थोडंसं भान ठेवा. कारण कोणताही वर्ग जात एका गोष्टीवरती निवडून कधीच येणार नाही, राजकीय अस्तित्व टिकणारच नाही आहे, त्याला सर्वसमावेशक भूमिकाच घ्यावी लागणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही येऊन धुमाकूळ घालताय तर ते होणार नाही. यानं उलट तुम्ही ज्यांच्या कल्याणासाठी बीड जिल्ह्याच्या गल्लीबोळात फिरताय त्यांचं अनंत पिढ्याचं वाटोळं तुम्ही करणार आहे, हे पक्क लक्षात ठेवा. आणि तुम्ही आता जो आदर्श घालून दिलेला आहे तो आता जाहीर महाराष्ट्राच्या त्या आझाद मैदानावर जाणारच आहात, तर तिथे तुमच्या बहिणी किंवा मुलींचे विवाह 11 क्वालिफाईड शोधून आझाद मैदानावर लावाल आणि भारतासमोर जाती निर्मूलनाचा एक ओबीसी मधनं संदेश दिलाय आणि त्याचे म्होरके लक्ष्मण हाके असतील, अशा पद्धतीनं महाराष्ट्रासमोर एक नवा आदर्श घालून द्याल. कारण तुम्ही आता धनगर म्हणून राहिलेला नाही आहात, म्हणून कृपया तुम्ही तुमचं अंग धनगराशी जोडूच नका. कारण धनगर समाज कधीही कधीही इतर मराठा समाजावर अशा पद्धतीचे खालच्या पातळीवरचे हल्ले करून, म्हणजे परळीच्या राजकीय दिव्यातलं रॉकेल पेट्रोल बनून धनगर समाज राहू शकत नाही. भलेही तुम्ही प्रयत्न करा, पण धनगर समाज हा आजही मराठा समाजाशी सौहार्दाचे नाते टिकून राहणार आहे बीड जिल्ह्यामध्ये, कारण इथल्या समाजाला कळतं. म्हणून लक्ष्मण हाकेंचं बोलणं किंवा त्यांनी दिलेल्या शिव्या या मराठा समाजानं जिव्हारी लागून घेऊ नयेत, कारण ही पैदास, ही अवलादच मुळात 350 वरच्या जातीच्या मिलनातून निर्माण झालेली आहे, ज्याला आपण राजकीय म्हणूया. कुणी व्यक्तिशः काही जोडण्याचा प्रयत्न करू नये. मित्रांनो, हे रहस्य तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं आणि नाही आवडलं तरी सुद्धा कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.